देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे, असं अतिशय सुंदर पद्धतीने म्हटलेलं आहे. मला सांगायला खऱ्या अर्थानं अभिमान वाटतो की education is the manifestation of perfection already inside the man, असं स्वामी विवेकानंदांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मध्ये काही ना काहीतरी चांगलेपणा आहे, काही ना काहीतरी सद्गुण आहेत, काही ना काही ॲट्रिब्यूट्स असे आहेत की त्या सद्गुणांचं खऱ्या अर्थानं सेलिब्रेशन झालं पाहिजे, त्याचं मॅनिफेस्टेशन केलं गेलं पाहिजे. आणि मग या शिक्षण क्षेत्रामध्ये सायबेज खुशबू या इनिशिएटिव्हच्या माध्यमातून जे काही काम सायबेज कंपनीच्या माध्यमातून होत आहे, त्या कामाला शुभेच्छा देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. काय काय सोन्यासारखा माणूस आहे आपण म्हणतो, पण मला वाटतंय असं सोन्यासारखं नसलं पाहिजे. माणसानं असावं तर परिसासारखं असावं, ज्याच्या ज्याच्या आयुष्यामध्ये आपण जावं त्या त्या माणसाच्या आयुष्याचं सोनं व्हावं, अशा पद्धतीचं काम मला वाटतं सायबेजच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून या परिसासारख्या सर्व व्यक्तिमत्व आहेत या ठिकाणी. आणि खरं तर CSR मध्ये देखील काम होत असतात. मी देखील बऱ्याचशा मल्टीनॅशनल कंपनीज वगैरे सिंगापूर, इस्रायलला गेलो होतो, शेतीच्या अभ्यासासाठी बघितलेलं आहे. फक्त PPT वरती दाखवण्यासाठी प्रेझेंटेशन मोठे मोठे दाखवून पायचार्ट बनवणे इतपत राकेश सर काम आपलं मर्यादित नाहीये, तर खऱ्या अर्थानं ग्राउंडवरती तुम्ही काम केलेलं आहे. त्याचं फलित म्हणून आज ही शिष्यवृत्ती तुम्ही देताय. ज्यांना दिली ते देखील ऋणानुबंध जपून एवढ्या दिवसानंतर माघारी येत आहेत. याचा अर्थ या कामामध्ये पोटेन्शियल आहे, तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये, कर्तृत्वामध्ये जेन्युनपणा आहे की या समाजाला फक्त पैसे कमवणाऱ्यांची गरज नाही. तसं असतं तर देशाच्या नोटांवरती किंवा प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी टाटा, बिर्ला, अंबानीची नावं दिली असती, गांधीजींचा फोटो त्या ठिकाणी नोटेवर लागला नसता, शहीद भगतसिंगांची पुण्यतिथी, जन्मतिथी आपण साजरी केली नसती. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या तरुण बांधवांनो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, त्या सगळ्यांच्या विचारातून तुम्ही प्रेरणा घ्या आणि फक्त स्वतःपुरतं न पाहता समाजासाठी काहीतरी आपण देणे लागतो. मुझे फूलों से प्यार नहीं, मैं कांटों का दीवाना हूं, मैं जलने वाला दीप नहीं, जलने वाला परवाना हूं, मिट जाऊं ऐसा बीज नहीं, बिक जाऊं ऐसी चीज नहीं, सबकी मनचाही जो कर दे वो तांबे का ताबीज नहीं, मैं अपनी मस्ती में गाया अनगाया एक तराना हूं, मैं जलने वाला दीप नहीं, जलने वाला परवाना हूं. हे सांगत वयाच्या 23व्या वर्षी फासावर गेलेले भगतसिंग आणि त्यांच्या कुर्बानीतून, त्यांच्या बलिदानातून मिळालेलं हे स्वातंत्र्य आहे. आणि त्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत असताना 70 वर्षानंतर या मल्टीनॅशनल कंपनीच्या चकचकीत आवारामध्ये AC मध्ये आपण बसून शिष्यवृत्तीचा लाभ घेतोय. हे सगळं बलिदान, हे सगळी पुण्याई त्या पूर्वजांची आहे, हे तुम्ही कायम लक्षात ठेवलं पाहिजे. परंतु या 100 पैकी 99 सोडले, पण त्या एका विद्यार्थ्याच्या त्या प्रतीक्षेत आहे. त्याच प्रतीक्षेमध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना करताना कर्मवीर अण्णा देखील होते. त्यांनी सांगितलं होतं, माझ्या संस्थेमध्ये हजारो लाचार वृत्तीचे नेबळट पुळचट विद्यार्थी निर्माण होण्यापेक्षा लाथ मारीन तिथं पाणी काढील असा एक जरी विद्यार्थी निर्माण झाला तरी माझ्या संस्थेचं सार्थक समजेल. हा मोटिवेशन, हे प्रेरणा घेऊन या माणसांनी स्वतःला गाडून घेतलं या जमिनीमध्ये आणि त्याचीच फळं आज आपण भोगतोय. आणि म्हणून leader is always knows the way, leader always goes the way आणि leader always shows the way. एक चांगला नेता घडायचा असेल तर तुम्हाला आधी चांगला मार्ग माहीत असलं पाहिजे, त्या मार्गाने तुम्हाला स्वतःला जावं लागेल आणि मग तो मार्ग तुम्ही इतरांना सांगू शकाल. महाविद्यालयीन जीवनामध्ये शिकत असताना इकॉनॉमिक्समध्ये मी ग्रॅज्युएट होत होतो. शेवटच्या वर्षामध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्ससाठी माझी निवड सर झाली होती, परंतु अनफॉर्च्युनेटली काही मी एका सर्वसामान्य दुष्काळी भागातील शेतकरी कुटुंबातून येतो. माझ्या वडिलांकडे एक 5-50 लाख रुपये निधी त्यावेळेस नव्हता, म्हणून कदाचित मी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला जाऊ शकलो नाही. परंतु आज सायबेजनं जवळजवळ 65,25,000 समथिंग काहीतरी रुपये आज शिष्यवृत्ती म्हणून तुमच्या सगळ्यांना दिलेले आहे. शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाई, दुःख उधळायास आता आसवांना वेळ नाही, असं म्हणत समाजामध्ये ज्यांना त्यागलेला आहे, कुष्ठरोगी म्हणून ज्यांना समाजानं गावाबाहेर, घराबाहेर, आपल्या सामाजिक व्यवस्थेबाहेर टाकले, अशा लोकांना, अशा बांधवांना जवळ करणाऱ्या बाबा आमटेंच्या त्या आनंदवनामध्ये आम्ही राहिल्यानंतर आम्हाला जाणवलं की माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. या समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतो आपण. ज्या समाजामध्ये ही सगळी चळवळ सायंटिफिकली उभी करण्याचं काम ही कंपनी करते, त्याचसोबत या सन्मान्य अरुण नाथानी साहेब आणि रितू नाथानी मॅडम आणि सर्व साहेबांची टीम यांची भूमिका आहे की त्या समाजातीलच काही नवीन तरुण वर्गाला जर काही अडचणी असतील, काही समस्या असतील, तर त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी आर्थिक आपण कुठेतरी पाठबळ त्यांना देता येईल का, या भूमिकेतून ही चळवळ खऱ्या अर्थानं उभी केली. आणि ही शिष्यवृत्तीची जी काही योजना आहे, अतिशय सुंदर स्टेटमेंट पुढे लिहिलंय, spreading the fragrance of literacy. हा जो काय लिटरसीचा फ्रेग्रन्स पसरवण्याचं काम गेली प्रशांत सर 10 वर्ष झालं आपण सातत्यानं करतोय की गेली 30 वर्ष हे काम करत असताना सातत्यानं पैसे कमवणं जरी एक कंपनी म्हणून उद्देश असला तरी त्या कमवलेल्या पैशातूनच आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. आणि म्हणून returning back to the society हे जे काय भूमिका आता कीर्ती मॅडमनी सांगितलेली आहे, ती भूमिका या ठिकाणी तुम्हा सगळ्यांनी इथं पुढं अँबॅसिडर ऑफ चेंज म्हणून कीर्ती मॅडम खऱ्या अर्थाने या सगळ्या मंडळींना आपल्याला बघायला आवडेल. सर्व गरजवंत गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करता आलं तर मला छान वाटेल. आणि ते स्वप्न खऱ्या अर्थानं आज म्हणजे वास्तवामध्ये उतरलेलं आहे. त्याबद्दल सर्वांनी एकदा सुकन्या मॅडम आणि सर्व साहेबांचं एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. तुमच्यामध्ये जर पात्रता आहे, तुमच्यामध्ये काही गुण आहे, तुमच्यामध्ये काही कौशल्य आहे, परंतु त्या गुणांना, त्या पात्रतेला जर ऑपॉर्च्युनिटी, त्या ठिकाणी व्यासपीठ मिळालं नाही तर त्या तुमच्यामधल्या पात्रतेचं काही होऊ शकणार नाही. आणि ते व्यासपीठ प्रशांत सर, राकेश सर खऱ्या अर्थानं वेळेत मिळालं गेलं पाहिजे. राकेश कांबळे आमचे महाविद्यालयीन मित्र आहेत. महाविद्यालयामध्ये शिकत असताना एक आवर्जून तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतंय की ही सामाजिक जी काही बांधिलकीची भावना ही खऱ्या अर्थानं तुमच्या या महाविद्यालयीन जीवनामध्येच जोपासली गेली पाहिजे. आम्ही शिकत असताना आम्ही देखील एक दृष्टी विजन फॉर ब्लाइंड म्हणजे डिफरंटली एबल जे प्रज्ञाचक्षू आपले बांधव आहेत, जे बघू शकत नाहीत स्वतःच्या डोळ्यांनी, त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही रायटर म्हणून जायचो सर. मग त्यांच्यासाठी जे ब्रेल पुस्तक असतील ती पुस्तकं कशी उपलब्ध करता येतील, त्याचे पाठ्यक्रमाचे रेकॉर्डिंग कसे करता येतील, हे कॉलेज बघत बघत आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी ॲडिशनली हे काम करत असू. आणि मला वाटतं त्याच सगळ्या गोष्टींचा एक लिगसी आपण म्हणूया की आम्ही देखील या ठिकाणी पुढे घेऊन चाललोय. आणि मग फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये आम्ही शिकत असताना ज्या काही गोष्टी शिकलो त्याच्यामध्ये आनंदवन मध्ये जाण्याचा आम्हाला एकदा योग आला. श्रमसंस्कार छावणीमध्ये सामाजिक कार्याचं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आम्हाला संस्कार म्हणू शकतो की तिथं मिळाले. या गोष्टी करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये कार्यरत असताना सामाजिक भान ठेवलं पाहिजे. हेच सामाजिक भान इतिहासामध्ये कोल्हापूरचे राजे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी ठेवलं. आणि अशाच एका अंडर प्रिव्हिलेज आणि दुर्लक्षित असलेल्या सामाजिक एका घटकातील एका विद्यार्थ्याला त्यांनी वर घेतलं. त्या विद्यार्थ्याचं नाव होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हेच भान बडोद्याचे राजे सयाजीराजे गायकवाडांनी ठेवलं आणि याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देऊन लंडनला पाठवलं, विदेशात पाठवलं. त्यांच्याजवळ असलेला पैसा, राजा म्हणून जी काही संपत्ती त्यांच्याजवळ होती ती त्यांनी स्वतःमध्ये ठेवली नाही. म्हटलं जातं की रिसोर्सेस अक्युमुलेट्स, मॅन डिकेज, असं एक छान कोटेशन आहे. तुम्ही जर स्वतःपुरते रिसोर्सेस ठेवले तर त्यामधून तुमच्या मानवी मूल्यांची वाताहत होणार आहे, परंतु ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ते ज्ञान आपल्याला स्प्रेड करायचं आहे. आणि हे ज्ञान पुढं तीच लिगसी अगदी साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्था चालू करत असताना कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटलांनी ठेवलं. आणि मग गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, उपेक्षितांची ही सगळी मंडळी त्या ठिकाणी शिक्षण त्यांना क्वालिटी एज्युकेशन मिळावं म्हणून त्यांनी ठेवलंय. मला खरं तर प्रशांत सर, राकेश सर आणि सर्वच आपली टीम, कीर्ती मॅडम, मला देखील आज अभिमानाने या व्यासपीठावरून हे सांगावंसं वाटतंय की सायबेज खुशबूच्या माध्यमातून तेच राजर्षी शाहू महाराजांचा वारसा, तोच सयाजीराजे गायकवाडांचा वारसा, तोच कर्मवीरांचा वारसा खऱ्या अर्थानं आज सायबेजच्या माध्यमातून तुम्ही जपताय आणि हा सुगंध कायमच असा पुढे दरवळत राहावा, अनेक विद्यार्थ्यांना त्यातून फायदा व्हावा. जोडून या धन उत्तम व्यवहारे असं तुकारामांनी सांगितलेलं आहे. हे जे काय धन आहे ते चांगल्या पद्धतीनं काम करून उत्तम व्यवहारातून जमवलेलं धन आहे. हे काय कुठलं चुकीच्या मार्गातून आलेलं नाहीये. आणि म्हणून या प्रत्येक स्कॉलरशिपचा पैसा ना पैसा कुणाच्या तरी घामातून, कुणाच्या तरी कष्टातून आलेला पैसा आहे. त्यामुळं तुम्हाला मिळालेली शिष्यवृत्ती ही त्याचा ऑप्टिमल युटिलायझेशन करा, मॅक्झिमम एज्युकेशनवर फोकस करा, चांगल्या पद्धतीचे सद्गुण तुम्ही अंगी बाळगा, असा एक सल्ला मी या ठिकाणी आज तुम्हा सगळ्यांना देतो.